नमस्कार, मी भाग्यश्री मोहिते. सी न्यूज महाराष्ट्राच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर.
विश्रामबागमध्ये रेल्वे अपघातात वीस वर्षीय युवकाचा मृत्यू. संजयनगर पोलीस ठाण्यात झाली घटनेची नोंद. विश्रामबाग रेल्वे स्टेशनलगत रेल्वे अपघातात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. तेजस मारुती सुपे, वय वर्ष वीस, राहणार सातारा असं मृत युवकाचं नाव आहे. या घटनेची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. मयत तेजस हा सातारा येथील राहणारा असून विश्रामबागमध्ये वालचंद कॉलेज येथे शिक्षण घेत होता. आज गुरुवारी एकोणतीस जानेवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग रेल्वे स्टेशनलगत संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीत तेजस याचा रेल्वे अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. याची माहिती मिळताच संजयनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक घटनास्थळी दाखल झालं. पंचनामा करून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, आशिष सावंत, अमीर नदाफ आणि शिवराज टाकळी यांच्या मदतीने स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयात पुढील तपासासाठी पाठवण्यात आला. या घटनेची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.